सामाजिक बाल विकास आयुक्तालय अंतर्गत चर्चेस ऑफ ख्राईस्ट बॉईज होममधील मुलगा कॅनलमध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याने ख्रिश्चन समाजाकडून या बाल सुधारगृहाच्या अधीक्षांवर अनेक मुलं बेपत्ता केल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तर काही मुलं मिसिंगच्या नावाखाली गायब केल्याचा आरोप देखील ख्रिश्चन समाजातील कार्यकर्ते जयकुमार काळे यांनी केलाय. रॉबर्ट गायकवाड हे बाल सुधारगृहाचे अधीक्षक असून बाल सुधारगृहातील मुलांकडून त्यांच्या घरातील कामे करून घेत, कोणाला सांगितल्यास मारहाण करीत असा आरोप जयकुमार काळे यांनी केलाय. या बालसुधारगृहात अनाथ मुलं राहतात, परंतु अनेक मुलं गायब झाल्याने या घटनेस जबाबदार अधीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी जयकुमार काळे यांनी केली आहे. यामुळे आता या बालसुधारगृहातील गायब झालेल्या मुलांबाबत आणि मृत्युमुखी पडलेल्या मुलांबाबत प्रशासन चौकशी करणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रकारांमुळे जीव गमावलेल्या बालकाला न्याय मिळणार का असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रकाराला बालकल्याण विभाग पण तेवढंच जबाबदार असून या विषयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष घालून दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता ख्रिश्चन समाजाकडून केली जाते.
दुसऱ्या कुठं कुठं लॉज करायची असतील,
पंधरा पंधरा तीस लाख रुपये ह्यांना, चाळीस लाख रुपये दोन प्लॉटसाठी ह्यांनी आमच्या सासऱ्याकडून घेतलेले.
एकही रुपये दिला नाही. हे खोटे नाटे आरोप आहे.
अकाउंट वरून अकाउंट वरून ह्यांना पैसे दिलेत आम्ही.
कुठल्या बँकेतून दिले, कुठून चेक काढून दिले हे त्यांनी सांगावं.
ह्यांच्या संस्थेच्या अकाउंटवरती आम्ही दहा लाख रुपये ट्रान्सफर केलेले आमच्याकडे रेकॉर्ड आहे.
पाच लाख दिले अध्यक्षांना माहिती आहे.
आमच्या सासऱ्याचे पाच लाख पहिल्यांदा, पाच लाख नंतर दोन वेळेस आमच्याकडे त्यांचे रेकॉर्ड आहे.
हा, हे सांगू नका. संस्थेला जे दिले संस्थेच्या खात्यात जमा झालेले आणि ते पण श्रीमंतांचं घर बांधण्यासाठी आणि यांना प्लॉट मोकळा मिळावा, यांना डेव्हलप करायचंय, त्या ठिकाणी जागा डेव्हलप करायची आहे.
हे आम्ही सादर करू कोर्टामध्ये. हे काय करतात, संस्थेमध्ये पैसे घेतात, वाटून घेतात. आम्ही जर विचारायला गेलो ना की पैसे काय झाले, पैसे काय झाले, तर हे सांगतात की आम्ही अध्यक्षाला दिले, कमिटी मेंबरला वापरायला पैसे दिले, त्यांच्या पण अपेक्षा.
हा, कुठल्याही प्रकारच्या पैशाची देवाणघेवाण झाली नाही.
अशा पद्धतीने ही पैशाचा भ्रष्टाचार करणारी व्यक्ती,
हे खोटे नाटे आरोप, खोटे नाटे आरोप करायचे नाही.
हे आमच्याकडे प्रूफ आहे.
तुमचा मूळ मुद्दा मूळ मुद्दा.
पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेण्यामागचा नेमका उद्देश काय होता आणि काय नेमकी समस्या आहे?
आमची एक संस्था आहे Church of Christ in Western India. ही जी संस्था आहे बारामतीमध्ये, ही संस्था संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये काम करते. ह्या संस्थेचं ह्या संस्थेचा एक तोतया स्वयंघोषित सेक्रेटरी आणि तोच सेक्रेटरी आमच्या बारामतीमध्ये मिशन बॉईज होम हे जी अनाथ मुलं ज्यांचा कोणी नसतं अशा अशी मुलं त्या ठिकाणी सांभाळली जातात. त्या मुलां मुलांची काळजी घेण्यासाठी ती जी बोर्डिंग मिशन आहे त्या ठिकाणी रॉबर्ट वसंत गायकवाड नावाचा एक व्यक्ती अधीक्षक म्हणून काम करतो. गेल्या अनेक वर्षापासून त्याचं वय पासष्ट, तो नियमात बसत नाही. गेल्या अनेक वर्षापासून बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी तो वास्तव्य करू नये. त्या ठिकाणी गव्हर्नमेंटची जी मुलं आहेत, अनाथ आहेत, ती मुलं त्या ठिकाणी असतात. त्या मुलांचा छळ करणे, त्या मुलांना आलेली आर्थिक मदत लाटणे, त्या मुलांना आपल्या घरी कामाला नेणे, त्या मुलांना आपल्या घरी घरची कामं, धुणी भांडी, संडास धुवायला लावणे, झाडं तोडायला लावणे, गवत काढायला लावणे, अक्षरशः अंग दाबायला लावणे, अशा पद्धतीची कामं हा रॉबर्ट गायकवाड त्या मुलांकडून करून घेत असतो. त्या छळाला आणि त्याच्या जाचाला कंटाळून त्या बोर्डिंगमधून आजपर्यंत अनेक मुलं मिसिंग आहेत. त्या संद संबंधितच्या एफ आय आर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ह्या काढून आणलेल्या आहेत. दोन हजार वीस पासून आत्तापर्यंत चोवीस एफ आय आर त्या ठिकाणी नोंदलेले आहेत. त्यामध्ये तीन मुलं आत्तापर्यंत मयत झालेली आहेत दोन हजार वीस पासून. काल अठरा तारखेला कॅनोलमध्ये अजून एक मुलगा मुलाची डेड बॉडी अजून पोलीस शोधतात. काल मुलगा एक वाहून गेलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींना वारंवार आम्ही प्रशासनाला विचारलेले आहे, जा विचारलेलं आहे, पोलीस स्टेशनला गेलेलो आहे, एस पी ऑफिसला गेलेलो आहे, प्रांत ऑफिसला गेलेलो आहे आणि डी वाय एस पी ऑफिसला गेलेलो आहे. पी आय समोर आम्ही बसल्यानंतर जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्यासमोर बसल्यानंतर ते आमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत. ते उलट आम्हाला म्हणतात की मी गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही, तुम्ही मला पुरावे द्या. साहेब, पुरावा गोळा करायचं काम आमचं नाही. आम्ही या संस्थेचे सर्वसामान्य नागरिक सभासद म्हणून न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी आमचे आज आम्ही जवळजवळ चार ते पाच वेळा त्या ठिकाणी अर्ज केलेत. आमच्याकडे अर्ज केलेले त्याच्या पोच आहेत.
याच्यामध्ये काय प्रमुख मागणी आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी ही आहे की हा जो रॉबर्ट वसंत गायकवाड नावाचा व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीच्या नावाने त्या ठिकाणी गुन्हा नोंदला जावा. ह्या ज्या घटना घडतायत त्या काय कोण अदृश्य व्यक्ती किंवा अदृश्य शक्ती करत नाही. ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार तो आहे. ही मुलं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. हा वेगवेगळ्या निनावी लोकांच्या नावाने त्या ठिकाणी मिसिंग केस म्हणजे अनोळखी इसम अशा नावाने मिसिंग केस दाखल होत आहेत. ह्याला जबाबदार तो व्यक्ती ना रॉबर्ट गायकवाड, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही जी मेलेली मुलं आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अजून त्या ठिकाणी अनेक जवळपास पंचवीस एक मुलं अजून आहेत. येणाऱ्या दिवसांमध्ये त्या मुलांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण साहेब? ह्याच्या आधी आम्ही साहेबांना सुद्धा हेच बोललेलो आहे की साहेब अशा घटना होतात, तुम्ही काहीतरी दखल घ्या, तुम्ही काहीतरी कारवाई करा, पण ती कारवाई त्या ठिकाणी करण्यात येत नाही साहेब. आम्हाला दरवेळेस उडवाउडवीची उत्तरं दिली जातात.
आहेत, अ, बोरी हायस्कूल आहे, मिशन हायस्कूल आहे, दौंडमध्ये हॉस्पिटल आहे, भानगाव, श्रीगोंदा, मुंबई, छेडानगर या ठिकाणी लोकांना डोस देतो, तू माझ्या विरोधात गेला तुझी बदली करील, मग तो मान माणसाकडून पैसे घेतो आणि अशा घा अशा प्रकारे त्याची वागणूक आहे. आणि आ- आता जयकुमार म्हटले की आम्ही बऱ्याच वेळा पोलीस शहर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली, पण आमच्या तक्रारीला काही किंमत नाही. आम्ही आम्ही जायचो कोणाकड? आणि आ- आज ही जी आ, हे मुलं आहेत, अनाथ मुलं, आता माझे वडील सुद्धा अनाथ होते तेव्हा मिशनरी लोक व्यवस्थित सांभाळत होते आणि अनेक अनाथ मुलं आहेत ते आता आज त्यांचे मुलं आहेत सगळे चांगले, त्यां तेव्हा अशा कशाच घटना घडल्या. आता ह्याच्या काळात आहे ना, नाही म्हटलं तरी पंधरा वीस मिसिंग आणि पाच दहा लो तरुण मरण हे काय सोपं नाही. ते पोरां काल ते दोघं पण नव्हते. अं, त्यांच्याकडे जो पवार शिपाई अं, आणि व- गायकवाड साहेब तो नेहमी बहाणा करून सारखा बाहेरच असतो कोर्ट कचेरीच्या नावावर, आणि मग बोर्डिंग सांभाळणार कोण? आणि मग आज बघा पा दहा ते साडेपाच शाळा असते मिशन हायस्कूल, आणि ते पोरं पावणे पाचला, म्हणजे त्या मुलांवर लक्षच नाही.
साडेपाचला शाळा सुटायला पाहिजे. काहीतरी मी सरा साहेबांशी बोललो, नाळे साहेबांशी, ते म्हटले मी माझ्या पोलिसांना पाठवलं, पण ते पोरं पावणे पाचला काहीतरी कॅनलला गेलते, त्यातला एक जण मेला, तीन माघारी आले.
आता काय मागणी काय?
तर आमचं असं म्हणणं आहे की त्या व्यक्तीला शासनाने सजा दिली पाहिजे, की गुन्हा दाखल होऊन त्याला सजा मिळाली पाहिजे. आणि एक कसं आहे मत, त्याच्यामुळे आमच्या समाजाचं पण नुकसान फार होतंय, समाजाची बदनामी फार होती. आमचं हेच म्हणणं आहे की ह्याचा गुन्हा दाखल होणं महत्वाचं आहे. आणि काय होतं तर समाज कल्याणमध्ये त्याची मिसेस आहे, त्याच्यामुळं आजपर्यंत समाज कल्याणने त्याची दखल घेतलेली नाही, उलट त्याला सपोर्ट समाज कल्याणने केलेला आहे, कारण त्याची मिसेस अधिकारी होती, त्यामुळे सगळं हे चालू होतं. आणि त्याला तिला निलंबित पण केलंय सरकारने. म्हणजे आहे ते आपलं, तुम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे, ते पेपरात पण ते सगळं आउट आहे, त्यामुळे काय लपवायची गोष्ट नाही. आम्हाला न्याय मिळावा आमच्या समाजाला, हीच आमची तुमच्याकडे नम्र विनंती आहे.
सापडली नाही, तो खरंच वारलाय का काय झालं हे निश्चित कधी होणार आहे, ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस. आणि ते सापडल्यानंतर मॅनेजमेंटची मिटिंग होणार. मिटिंग झाल्यानंतर कोण जबाबदारी, आम्ही पहिला प्रश्न अधीक्षकांना विचारणार आहोत. अधीक्षकांना मॅनेजमेंट डायरेक्ट अधीक्षकांना विचारणार, त्यांना नोटीस देणार, त्यांना विचारणार प्रश्न काय झाले, त्यांचा खुलासा आल्यानंतर जो कोणी त्यात दोषी आढळेल त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार. एवढंच नाही तर तो खरंच दोषी असेल, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, सर्व आहेत, त्यांना त्याच्या विरोधात आम्ही कंप्लेंट देखील पोलीस स्टेशनला मॅनेजमेंट ह्यावर करणार.
सर, तसं म्हणता येत नाही की ते खरा दोषी असेल.